नमस्कार, KD फॅशनमध्ये स्वागत आहे. तर यूट्यूब फॅमिली कसे आहात सगळेजण? आय मस्त असाल. तर आज मी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. हे बॅगी टीच केलेले आहेत मी घरामध्ये आणि आपला जो ब्लाऊजमधला कपडा उरलेला असतो त्याच कपड्याच्या ह्या बॅगी आहेत सगळ्या. तर मी तुम्हाला एक एक बॅगी दाखवते. चला, ही आपली पहिली बॅग आहे. ह्याला मी पॉकेट वगैरे शिवलेला आहे, बघू शकता. इथे एक पॉकेट आहे आणि हे मेन पॉकेट आहे. ही पहिली बॅग आहे आपली आणि आता ही लेस वगैरे लावून मी तयार केलेली आहे ही बॅग. ही पहिली बॅग आहे. ही दुसरी बॅग आहे आपली. तर ही पण बॅग आपली मस्त अशी झालेली आहे, बघू शकता आतून फिनिशिंग वगैरे. हे बॅगी आपण विकू पण शकतो, कारण की चैन वगैरे मटेरियल फॉर्म वगैरे आणायचं बाजारातून आणि अशा पद्धतीने मस्त पाऊच असे शिवायचे आहेत आपल्याला. ठीक आहे, ही दुसरी बॅग आहे आपली. हा एक छोटा पाऊच झालेला आहे आपला मस्तपैकी, हा बघू शकता. आतून पण एक ब्लाऊजचा कपडा होता माझ्याकडे, तो लावलेला आहे. आणि ह्याला तर ही चैन घरातच होती, ती यूज केलेली आहे मी. तर हा मोबाईलसाठी आपला छोटासा बटवा तयार आहे. तर चला तिसरी आणि ही पण चौथी बॅग आपली. तर ही पण अशी सुंदर बॉक्स टाईप आपली बॅग तयार आहे या पद्धतीने. हे बघा किती सुंदर अशी झालेली आहे आपली बॅग. ही सामान वगैरे ठेवू शकता कुठला पण भरून तुम्ही ह्या पद्धतीने. हे बघा अशी शिवलेली आहे मी. आणि ही आहे चौथी, ही हँडबॅग आहे, बघू शकता तुम्ही. हा पट्टा वगैरे मी बाजारातून घेऊन आलेली आहे, चैन वगैरे. आणि हा कपडा आपला ब्लाऊजमधलाच राहिलेला आहे, तो कपडा मी यूज केलेला आहे. आणि ही अशा पद्धतीने बॅग मी तयार केलेली आहे. खूप सुंदर अशी झालेली बॅग आपली, बघू शकता किती छान झालेली बॅग. हँडबॅग आपली तयार आहे बघा. अशा पद्धतीने तुम्ही हा पट्टा मी 5 मीटर घेऊन आलेली आहे. हे बॅगीचा कपडा पट्टा आहे, तर तो आपण घरात आपल्याला जसं पाहिजे तसं यूज करू शकतो. आणि ही एक छोटीशी पाऊच आहे, हा मी स्वतः यूज करते. ह्याच्यामध्ये माझं सामान पण आहे, चाय वगैरे ठेवते. तर हा बाहेर जाताना मी ही वाली घेऊन जात असते. तर बघा आपण सहज बाजारात गेलो तरी 100-150 रुपयाला आपल्याला हे पाऊच भेटत असतात. त्याच्यामध्ये फॉर्म किंवा आपली तांदळाची बोरी असते ती पण आपण टाकून टीच करू शकतो. तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल, बघायचं असेल, शिकायचं असेल तर कमेंट करून सांगा. मी तुम्हाला कशी शिवायची, कशी टीच करायची ते मी तुम्हाला दाखवेल, व्हिडिओ अपलोड करेल. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा.